मित्रांनो, उत्तर प्रदेशमध्ये मुस्कान नावाच्या मुलीनं आपल्या नवऱ्याची हत्या केली होती. हे प्रकरण अतिशय गाजलं होतं आणि हे प्रकरण अजून ताजं असतानाच आणखी एक प्रकरण उत्तर प्रदेशच्या बलियामधून समोर आलेलं आहे. तर याही प्रकरणामध्ये काय केलेलं आहे, तर त्या माया नावाच्या महिलेनं आपल्या पतीच्या शरीराचे तुकडे केलेले आहेत. धड वेगळं केलेलं आहे, मुंडकं वेगळं केलेलं आहे, हातपाय वेगळे केलेले आहेत आणि ते वेगळ्या वेगळ्या ठिकाणी फेकून दिलेलं आहे. आणि पोलीस ज्यावेळेला शोध घेतात त्यावेळेस पोलिसांना हात वेगळ्या ठिकाणी भेटतात, धड वेगळ्या ठिकाणी भेटतं, पाय वेगळ्या ठिकाणी भेटतात आणि मुंडकं जे आहे ते मुंडकं एका नदीमध्ये फेकून दिलेलं आहे आणि आता पोलीस त्या मुंडक्याचा शोध घेत आहेत. तर नक्की कहाणी काय आहे, कुठलं प्रकरण आहे, कसं घडलेलं आहे आणि काय काय या प्रकरणामध्ये झालेलं आहे आणि प्रकरणाचा तपास पोलिसांनी कसा लावला तेच या व्हिडिओमध्ये बघूया आपण. तर उत्तर प्रदेशमध्ये बलिया नावाचं गाव आहे. या बलियामध्ये देवेंद्र आणि त्यांची बायको माया हे राहत आहेत आणि ह्यांना चार मुलं आहेत. आता याच्यामध्ये ह्या मायाचं वय जे आहे ते साधारणतः पन्नास वर्ष आहे आणि देवेंद्रांचं वय जे आहे ते साधारणतः साठ ते बासष्ट वर्ष वय सांगितलं जातं. तर ह्यांना चार मुलं आहेत. अठ्ठावीस वर्षापूर्वी ह्यांचं लग्न झालेलं आहे. त्यापैकी पहिली मुलगी जी आहे, मोठी मुलगी, ती जॉब करते आहे आणि बाकीची जी बाकीच्या तीन मुली आणि मुलगा हे शिक्षण घेत आहेत. तर मित्रांनो, ही माया आणि देवेंद्र अशा पद्धतीनं त्या बलियामध्ये राहत आहेत. ह्यांची चार मुलं वेगवेगळ्या शहरामध्ये राहतात. मोठी मुलगी जयपूरमध्ये जॉब करते, त्यानंतरची दोन नंबरची मुलगी जी आहे ती नोएडामध्ये जॉब करते, त्यानंतर बाकीची दोन लहान मुलं जी आहेत म्हणजे एक मुलगी कोटामध्ये नीटची तयारी करते आणि मुलगासुद्धा शिक्षण घेत आहे. आणि हे देवेंद्र जे आहेत हे देवेंद्र बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन ही जी केंद्र सरकारची संस्था आहे या संस्थेतून रिटायर झालेले आहेत आणि रिटायरमेंटचं लाईफ ते जगत होते. तर ह्यांची दोन घरं आहेत. एक घर जे आहे ते बलिया शहरामध्ये आहे प्रॉपर आणि दुसरं घर जे आहे ते बलिया शहरापासून एक त्यांचं मूळ गाव आहे, त्या मूळ गावामध्ये घर आहे. तर देवेंद्र रिटायरमेंटनंतर देवेंद्रांना त्या त्यांच्या मूळ गावा गावच्या घरामध्ये राहणं खूप आवडत होतं, म्हणून ते देवेंद्र तिथे राहायचे आणि त्याचबरोबर ते तिथे शेती पण करायचे, त्यांची शेती होती. परंतु यांची जी ही पत्नी आहे माया, ह्या मायाला मात्र गावातल्या घरामध्ये राहणं बिलकुल आवडत नव्हतं, म्हणून ती शहरातल्या घरामध्ये राहायची. तर ह्यांची दोन घरं आहेत, शहरामध्ये पण स्वतःचं घर आहे आणि गावामध्ये सुद्धा स्वतःचं घर आहे. परंतु या काळामध्ये काय होतं तर माया एकटी राहत असते. त्यावेळेला माया एका अनिल नावाच्या ट्रक ड्रायव्हरच्या संपर्कात येते आणि हा अनिल आणि माया यांच्यामध्ये संबंध वाढत जातात आणि हे संबंध अगदी त्यांचे प्रेमाचे बनतात. अनिलचं मायाच्या घरी येणं जाणं वाढतं. माया आणि देवेंद्र यांच्यामध्ये जी काही भांडणं होत असतात त्या भांडणामध्ये देवेंद्र मायाला मारत होते म्हणे, असं मायाचं म्हणणं आहे. तर माया त्या ज्या तक्रारी आहेत त्या अनिलला सांगत जाते, अनिलची सहानुभूती मिळवत जाते आणि अशातून ते दोघे काय होतात, जवळ येतात. आणि हे साधारणतः दोन हजार एकवीसपासून चालू होतं आणि ते जवळ येत येत त्यांच्यामध्ये शारीरिक संबंधसुद्धा प्रस्थापित होतात. आता ही गोष्ट जी आहे ती देवेंद्रला समजत जाते. देवेंद्र मायाला टोकत जातात, ह्याच्यावरून त्यांच्यामध्ये भांडणं वाढत जातात. परंतु माया काही अनिलला सोडायला तयार होत नसते. आता अनिलला सोड मायाला तर सोडायचं नाही आहे आणि घराच्या बाहेरसुद्धा पडायचं नाही आहे, अशी मायाची द्विधा अवस्था झालेली आहे. तर याच्यामध्ये ती माया अनिलला वारंवार सांगत असते की माझे पती मला अशा पद्धतीनं त्रास देत आहेत, माझे पती माझ्यावरती असा अन्याय करत आहेत. तर अनिल काय करत राहतो, मायाला सांगतो की तू तुझ्या पतीचा जो आहे तो काटा काढ. मग आता पतीचा काटा काढायचा प्लॅन जो आहे तो प्लॅन ते ठरवायला सुरू करतात. मग आता प्लॅन ठरतो प्लॅन ठरतो तो नऊ मे रोजी नऊ मे रोजी. आता नऊ मे रोजी प्लॅन कसा ठरतो, तर नऊ मेला त्यांची जी कोटामध्ये राहणारी मुलगी आहे ती मुलगी गावी येणार असते. ती मुलगी देवेंद्रांना फोन करते की पप्पा मी घरी येणार आहे, तर स्टेशनवरती घ्यायला मला तुम्ही या. तर देवेंद्र मायाला फोन करून सांगतात की मुलगी येणार आहे आणि तिला स्टेशनवरती आणायला मी जाणार आहे. तर त्याचबरोबर मायासुद्धा काय म्हणते देवेंद्रांना की तुम्ही एकटे जाऊ नका, मी तुमच्यासोबत येते, आपण दोघे मिळून जाऊ, स्टेशनवरती जाऊ आणि तिला घेऊन येऊ. तर देवेंद्रांना वाटतं की ठीक आहे, आता माया बदलली, मायामध्ये बदल झालेला आहे आणि ती आता माझ्यासोबत आणि मुलांसोबत राहायची तिची इच्छा आहे असं देवेंद्रांना वाटतं. त्यामुळे देवेंद्र काय करतात, आपल्या गावातल्या घरातून बलियाच्या बलिया शहराच्या घरामध्ये तिकडे येतात आणि मायाला त्यांचा प्लॅन असतो की मायाला तिथून त्या घरातून घेऊन दोघे मिळून स्टेशनला जायचं आणि मुलीला तिथून घ्यायचं. तर अशा पद्धतीनं देवेंद्र त्यांच्या शहरातल्या घरात येतात. शहरातल्या घरात आल्यानंतर माया देवेंद्रांना घरामध्ये, देवेंद्र गाडीतच असतात, माया देवेंद्रांना घरात बोलवते. देवेंद्र घरात यायला तयार नसतात, परंतु माया देवेंद्रांना म्हणते की मी तुमच्यासाठी काहीतरी नवीन बनवलेलं आहे, या तुम्ही थोडंसं चव बघा. म्हणून मायाच्या आग्रहाखातर देवेंद्र गाडीतून उतरतात आणि किचनमध्ये येतात, घरामध्ये येतात. मग त्यावेळेला माया काय करते तर कोल्ड्रिंकमधून काही नशेचं औषध असतं ते घातलेलं असतं, ते कोल्ड्रिंक देवेंद्रांना प्यायला देते. देवेंद्र ते कोल्ड्रिंक पिल्यानंतर देवेंद्र काय होतात, बेशुद्ध पडतात. देवेंद्र बेशुद्ध पडल्यानंतर ती अगोदरच मायाने तिचा जो प्रियकर आहे त्या प्रियकराला घरामध्ये बोलवून घेतलेला आहे. मग देवेंद्र बेशुद्ध झाल्यानंतर त्यांची जी बॉडी आहे, बेशुद्ध झालेली बॉडी, ती बॉडी ते उचलतात, गाडीमध्ये घालतात आणि ते तिथून म्हणजे बलियापासून अडतीस किलोमीटर अंतरावरती असलेल्या एका ठिकाणी जातात. आणि तिथे गेल्यानंतर अनिल आणि अनिलचे आणखी दोन मित्र म्हणजे असे मिळून तिघंजण आणि माया, तर मायाच्या समोर हे तिघे मिळून त्या बॉडीचे तुकडे करतात. हात वेगळे करतात, पाय वेगळे करतात, धड वेगळे करतात आणि हे सर्व त्या मायाच्या समोर चाललेलं आहे. मायाच्या समोर तिच्या नवऱ्याची जे बॉडी पार्ट्स आहेत ते बॉडी पार्ट्स कट केले जात आहेत आणि ते बघून ती माया खूप खुश होते. त्यानंतर त्यांना ही जी बॉडी आहे ती बॉडी जाळायची असते, परंतु त्यांना तेवढा वेळ मिळत नाही, म्हणून ते काय करतात तर ते बॉडी पार्ट्स एका पॉलिथिन बॅगमध्ये भरतात आणि मायाची जी बोलेरो गाडी असते त्या बोलेरो गाडीमध्ये ते बॉडी पार्ट्स टाकतात आणि जवळच असलेल्या म्हणजे तिथून अडतीस किलोमीटर दूर असणाऱ्या शेतामध्ये जातात आणि तिथे शेतात गेल्यानंतर काही पार्ट्स शेतामध्ये टाकून देतात, काही पार्ट्स विहिरीमध्ये टाकून देतात आणि जे मुंडकं आहे ते मुंडकं नदीमध्ये टाकून देतात. तर अशा पद्धतीनं हा गुन्हा घडतो. आणि त्याचबरोबर त्याच वेळेला मायाची जी मुलगी आहे ती मुलगी स्टेशनवरून घरी येणार असते. ती मुलगी घरी येते. मुलगी घरी आल्यानंतर माया सुद्धा घरी आलेली असते त्या अगोदरच. आणि माया काय करते तर घरामध्ये जे काही रक्ताचे डाग वगैरे पडलेले आहेत ते रक्ताचे डाग वगैरे सगळे ती पूर्णपणे अतिशय शातीरपणे ती पूर्णपणे पुसून काढते. मग त्यानंतर ती माया काय करते तर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवते देवेंद्र गायब आहेत म्हणून, आणि पोलिसा पोलीस शोध घ्यायला सुरू करते. गायब देवेंद्र असलेल्यांचा पोलीस शोध घ्यायला सुरू करते. पोलीस शोध घेत असताना माया त्यांच्यासमोर रडण्याचं नाटक करत असते, अतिशय म्हणजे तिला खूप दुःख झालेलं आहे असं दाखवत असते. परंतु यावेळेला मात्र पो पोलीसही चक्रावून जाते की पोलिसांनासुद्धा समजत नाही की नक्की काय चाललेलं आहे, हे कसं झालेलं आहे, नक्की देवेंद्र कुठे गायब झालेला आहे. आणि आता हे भारत पाकिस्तान टेन्शन चालू आहे. देवेंद्र हे बोर्डमध्ये काम करणारे कर्मचारी आहेत, त्यांना कुठं काही हे त्यांचं अपहरण वगैरे करण्यात आलेलं आहे का दहशतवाद्याकडून, अशा काही बऱ्याचशा स शक्यता पोलीस तपासून बघते. परंतु त्याच वेळेला ही जी लहान मुलगी आहे, ही लहान मुलगी जी आलेली आहे कोट्यावरून, ती तिच्या मोठ्या बहिणीला फोन करून सांगते हा सगळा प्रकार. मग हा सगळा प्रकार फोन करून सांगितल्यानंतर ती जी मोठी बहीण आहे ती मोठी बहीण ह्या लहान बहिणीला सांगते की या सर्वांमध्ये मम्मीचाच हात आहे आणि तू काहीही करून पोलीस स्टेशनला जा आणि पोलीस स्टेशनमध्ये जे वरिष्ठ अधिकारी आहेत, जे पी एस आय आहेत, इन्स्पेक्टर आहेत, त्यांच्या कानावरती ही गोष्ट घाल. मग ती लहान मुलगी जी आहे ती लहान मुलगी कसं बसं करून पोलीस स्टेशनमध्ये पोहोचते आणि पोलीस स्टेशनमध्ये पोहोचल्यानंतर पोलीस निरीक्षक जे असतात त्या पोलीस निरीक्षकांना मम्मीबद्दल तिच्या संशय व्यक्त करते. मग त्यावेळेला पोलीस मायाची पोलीस प पोलिसी पद्धतीने ज्या वेळेला चौकशी करतात त्यावेळेस माया काय करते, गुन्हा कबूल करते. मग त्या गुन्ह्यामध्ये माया गुन्हा कबूल करते त्यावेळेला माया सांगते की माझं अनिलवरती प्रेम होतं, अनिलचं माझ्यावरती प्रेम होतं, आम्हाला दोघालाही वेगळं व्हायचं नव्हतं आणि कुठल्याही पद्धतीनं देवेंद्रना जे आमच्यामध्ये येत आहेत त्यांना आम्हाला संपवायचं होतं, म्हणून आम्ही अशा पद्धतीनं देवेंद्रचा काटा काढलेला आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीची ही घटना आहे, अतिशय लाजीरवाणी घटना आहे. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून जरूर सांगा.